कबनूरमधील वाहतूक व्यवस्था कायमची सोडवण्याकरता इचलकरंजी विधानसभेचे नूतन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वतः पुढाकार घेऊन पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवी, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, वाहतूक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार तसेच बांधकाम विभाग अधिकारी, ST महामंडळाचे व्यवस्थापक, महावितरणचे अधिकारी तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रमुख मंडळी, पक्षाचे काही पदाधिकारी, पत्रकार यांची बैठक घेऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्याकरिता उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय त्या बैठकीत घेण्यात आला होता. त्याप्रमाणे कबनूर ग्रामपंचायतीनं मेन रस्त्यावरील सर्व दुकानदार, व्यावसायिकांना व स्टॉलधारकांना अतिक्रमण काढून घेण्याबाबतच्या नोटिसा लागू केल्या होत्या. नोटीसमध्ये ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण झालेली आहेत त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याबाबत मुदत दिलेली होती. या नोटिशीप्रमाणे कबनूरमधील कबनूर ओढ्यापासून कबनूर चौकासह कबनूर नवीन नाक्यापर्यंतच्या सर्व गाळाधारकांनी आपापल्या दुकानासमोरील सर्व अतिक्रमणं स्वतःहून काढून घेतली. तसेच रस्त्याला वाहतुकीस अडथळा ठरणारी झाडं ग्रामपंचायत प्रशासनाकडून युद्धपातळीवर काढून घेण्याचं काम सुरू आहे. कबनूरचे उपसरपंच सुधीर लिगाडे व सदस्य समीर जमादार, माजी सरपंच विद्यमान सदस्य मधुकर मणेरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना कबनूर चौकातील सर्व भाजी विक्रेत्यांना कबनूर डेक्कन रोड येथे असलेला भाजीपाला कट्टा येथे सर्वांनी कट्ट्यांचा वापर करून तेथेच भाजी विक्री करण्याबाबतच्या सूचना देऊन त्याबाबतच्या चौकात सूचना फलकही लावलेले असून लवकरच कबनूर चौक व प्रशस्त मोकळा झालेला नागरिकांना दिसून येईल. कबनूर गावच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच आम्ही कटिबद्ध राहू असं मत व्यक्त केलं. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक हे सर्वांनाच विश्वासात घेऊन काम करत असल्यानं गावामध्ये त्यांच्या कामाची प्रशंसा व कौतुक होत आहे. अतिक्रमण काढण्यामध्ये सर्वांचंच विशेष सहकार्य लाभलेलं आहे. मराठी S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.